नमस्कार. अगदी घरच्या साध्या सोप्या साहित्याने बनवलेला हा स्पॉन्जी कढईत तयार होणारा केक चवीला इतका क्रीमी लागतो की तुम्हाला अक्षरशः चीज केकची आठवण येईल. कुठलेही महागडे किंवा आर्टिफिशियल क्रीम्स न वापरता आज आपण गव्हाच्या पिठात गूळ घालून खूपच पौष्टिक आणि घरगुती असा egglesscake बनवणार आहोत. घरातील साध्या पातेल्यात किंवा नेहमीच्या भांड्यातही हा केक अगदी सहज तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण बॅटर बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण घेऊया 1.5 वाटी दही. इथे मी घरी लावलेलं दही घेतलं आहे, आंबट दही वापरू नका. एगलेस केक्समध्ये टेक्स्चर आणि फ्लफीनेस आणण्यासाठी दही हा सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो आणि त्याचबरोबर केक बनवताना मेजरमेंट्स हे देखील खूप महत्त्वाचे असतात. मोजमाप सोपं व्हावं म्हणून मी एक घरचीच वाटी घेतली आहे आणि ह्याच वाटीने मी संपूर्ण साहित्य सुद्धा मोजलं आहे. त्यामुळे तुम्हीही एखादी घरची वाटी वापरली तरच तुमचं एकदम प्रमाण परफेक्ट जुळून येईल. आणि हो, वाटी एकदम गच्च भरून घ्यायची आहे म्हणजे मोजमाप एकदम अचूक येतं. आता या दह्यात मी घालते साधारण अर्धा चमचा बेकिंग सोडा. बस हे दोन्ही आपल्याला हलक्या हाताने चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण साधारण 10 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. जर नीट बघितलं तर तुम्हाला छोटे छोटे बबल्स दिसतील, हेच केक फुलायला छान मदत करतात. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी साधारण 1.5 वाटी गुळ पावडर घालून घेते आहे. तुम्ही नीट पाहू शकता, परफेक्ट मेजरमेंटसाठी मी ही वाटी एकदम घट्ट भरून घेतली आहे. आता ह्यातच आपण घालू अर्धा वाटी तेल. तुम्ही कुठलंही बिना वासाचं तेल वापरू शकता. आता एका व्हिस्करने गूळ आणि तेल 2 ते 3 मिनिटं छान फेटून घेऊ. यामुळे गूळ पूर्णपणे विरघळेल आणि बॅटर खूप स्मूथही बनेल. आता दही घालूया. बघा किती छान फुललंय आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आता ह्यात आपण घालू अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स. यानंतर मी इथे अर्धा वाटी दूध घेतलं आहे आणि इथेच मी वापरते एक माझा छोटासा सिक्रेट, 1 टेबलस्पून कॉफी पावडर. कॉफी अगदी ऑप्शनल आहे, पण चॉकलेट किंवा कोको पावडर जर वापरत असाल तर कॉफीमुळे त्याचा फ्लेवर लिटरली डबल होतो. तो रिच डीप चॉकलेट अरोमा एकदम उठून येतो. हे सगळं एकत्र हलक्या हाताने मिसळून घेऊ. आता कोरडे इन्ग्रेडियंट्स चाळून घेऊ. यामुळे पिठात हवा जाईल आणि आपला केक एकदम हलका, मऊ आणि जाळीदार तयार होईल. इथे आपण घेतले साधारण 2.5 वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी कोको पावडर आणि 0.75 चमचा बेकिंग पावडर. हे सगळं आपण एकत्र चाळून घेऊ आणि आपल्या ओल्या मिश्रणात मिक्स करून घेऊ.
केकचं बॅटर ओव्हर मिक्स करू नका, फक्त पिठाचे ड्राय एअर पॉकेट्स दिसेनासे झाले की मिक्सिंग थांबवा. इतपत मिक्स केलं की बॅटर परफेक्ट एअरी राहतं आणि केक सुपर सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार होतो. आता आपल्याला बॅटर खूप घट्ट नकोय, फ्लोई असलं की केक फार सॉफ्ट होतो, म्हणून मी ते थोडंसं दूध घालून कन्सिस्टन्सी परफेक्ट करून घेतली आहे. आज मी केक ह्या स्टीलच्या डब्यात बनवते. हा साधारण 6 इंचाचा डब्बा आहे. घरातल्या कुठल्याही भांड्यात तुम्ही केक करू शकता, पण त्याचा फ्लॅट सपाट असणं गरजेचं आहे. जर सपाट असेल तर युनिफॉर्म केक राईज होतो आणि शेपही परफेक्ट राहतो. मी इथे साधारण 500 ग्रॅमचा टॉल केक बनवते, त्यामुळे हा साईज एकदम परफेक्ट आहे. बटर पेपर किंवा पार्चमेंट पेपर वापरल्याने केक सहजच डिमोल्ड होतो. जर तुमच्याकडे पेपर नसेल तर तुम्ही एकदम घरी सिंपल उपाय करू शकता. भांड्याला हलक्या हाताने तेलाचा लेप देऊन त्यावर थोडंसं गव्हाचं पीठ डस्ट करू शकता. यामुळे भांड्यावर एक चांगली कोटिंग तयार होईल आणि केक तळाला अजिबात चिकटणार नाही. बॅटर हलकसं टॅप करून त्यातली एक्स्ट्रा हवा आपण काढून टाकू. बॅटरवरती आवडीप्रमाणे ड्राय फ्रुट्स, चोको चिप्स तुम्ही टॉपिंग करू शकता. मी आधीच कढई प्रीहीट करायला ठेवली होती. प्रीहीट करण्यासाठी मी गॅस सुरू करून त्यावर एक जाड बुडाची कढई ठेवली. कढईत एक पातळ थर मिठाचा पसरवला आणि त्यावर एक रिंग ठेवली. मग कढईला नीट बसणारं असं झाकण लावलं म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. आणि आता हे सगळं मी लो फ्लेमवरती गरम होऊ दिलं. यामुळे कढई ओव्हन सारखी फक्त 10 मिनिटात प्रीहीट झाली. आपली कढई व्यवस्थित प्रीहीट झाली आहे. आता फक्त केकचं भांडं आत ठेवायचं आणि लो गॅसवरती 40 ते 45 मिनिटांसाठी केक बेक होऊ द्यायचा. केक परफेक्टली बेक झाला आहे की नाही हे कसं कळणार? मध्यभागी एखादी टूथपिक किंवा एखादी पातळ सुरी टाकून जर ती साफ बाहेर आली तर केक परफेक्ट बेक झाला आहे. जर अजूनही बॅटर लागत असेल तर थोडा अजून बेक करा. तुम्ही पाहू शकता आपला केक परफेक्टली बेक झालाय. आता तो थंड होण्यासाठी बाहेर काढून ठेवू. आपला केक थंड होतोय तोपर्यंत आपण बनवूया आपलं गिल्ट फ्री क्रीम, जे या केकला मस्त क्रीमी टेक्स्चर देईल. इथे मी घेतलं 130 ग्रॅम ताजं पनीर आणि हो, हे पनीर मी घरीच बनवलं आहे. रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही नक्की चेक करू शकता. ॲड करू व्हॅनिला एसेन्स, चिमूटभर मीठ, मिल्क पावडर, पिठी साखर आणि थोडं दूध घालून मिक्सीमधनं छान ब्लेंड करून घेऊ.
आपला केक पूर्णपणे थंड झाला आहे आणि बघा किती इझिली बाहेर निघाला. टेक्स्चर एकदम स्पॉन्जी आणि लुसलुशीत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हा इतक्या सिंपल पद्धतीने तयार होतो घरच्या साहित्यात आणि रिझल्ट एकदम भन्नाट. तर असा होता हा आपला लुसलुशीत स्पॉन्जी गिल्ट फ्री असा gavhachagulachacake. एकदम घरच्या घरी साध्या साहित्यात आणि बिगनर फ्रेंडली पद्धतीने मी तुम्हाला दाखवला आहे. आशा करते तुम्हाला हा नक्की आवडला असेल आणि तुम्ही घरी करून बघाल. तुमचा केक कसा झाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत ही रेसिपी शेअर करा. अशा सिंपल आणि हेल्दी चविष्ट रेसिपींसाठी माझ्या sheetalsbhojanam चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत खुश रहा आणि हेल्दी खा.